प्रार्थना म्हणेन, माझ्या मागे म्हणा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्देवो महेश्वरा परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांनी डोळे उघडूयात. आता जो महिला पालक वर्ग आहे त्यांनी इथं तुम्ही देव आहात हे समजून बसायचं आहे की माझं चुलीवर भात असेल तो करपला असेल काय, सासूबाईंनी काम माझं केलं असेल काय, किंवा जे पालक वर्ग आलेला आहे, वडील आलेले आहेत मुलांचे, त्यांनी माझं काम राहिलं असेल, इकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही. तुम्ही एक देव म्हणून आला आहात, देव म्हणून शांत बसायचा. हा कार्यक्रम आनंद घ्यायचा या कार्यक्रमाचा, कारण हा कार्यक्रम म्हणजे एक सोहळा आहे. तुमच्या मुलांनी तुमच्यासाठी केलेला हा सोहळा आहे. तर पाद्यपूजन म्हणजे काय? पाद्यपूजन कधी करतात? तर आपण महाळाच्या महिन्यामध्ये काय करतो, नकली आईवडील बसवतो आणि त्यांच्या पायांची पूजा करतो. पण आज सुदैवाने तुमचं चांगलं भाग्य आहे की तुमची मुलं तुमच्या जिवंतपणी तुमचे पायपूजन करणार आहेत. आनंदाचा भाग आहे हा, आणि हा सोहळा तुम्ही आनंदाने अनुभवायचा आहे. तर हा पाद्यपूजन घेण्याचं महत्त्व काय आहे? तर 16 संस्कारातील हा एक संस्कार आहे. भारतीय संस्कृतीमध्ये 16 संस्कार आहेत, त्यातील हा एक पाद्यपूजन म्हणून संस्कार आहे. पाद्यपूजनाचं महत्त्व असं की आज मुलं बघितलं तर भावनिकता त्यांच्यामध्ये कमी झाली आहे आणि व्यवहार वाढलाय. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपण एखादं काम मुलांना सांगितलं तर मुलं काय करतात, मला 5 रुपये दे, मला 10 रुपये दे, तरच मी काय करणार, तुझं काम करणार. आणि अशा पद्धतीने मुलांमध्ये आत्तापासूनच जर व्यवहार वाढला असेल तर ही मुलं तुम्हाला म्हातारपणी कशी बघणार ना. म्हणून ही भावनिकता मुलांमध्ये निर्माण व्हायला हवी. मुलांमध्ये आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा हा जो परिवार आहे तो त्यांना समजायला पाहिजे. आज आई वडील काय करतात, आपली 2 मुलं आणि आई वडील वेगळे राहतात, सासू सासरे वेगळे. ही जी संस्कृती आहे ही आपली संस्कृती नाही आहे. आपण आई वडिलांना सांभाळलं पाहिजे. हे आपण आत्तापासूनच आपल्या मुलांवर रुजवलं तर तुम्हाला तुमची मुलं बघणार. म्हणून पाद्यपूजन घेणं महत्त्वाचं आहे. तर पाद्यपूजनाचं आईवडिलांचं महत्त्व अगाध आहे, ते समुद्रासारखं आहे. त्याची सुरुवात आपण बघू शकतोय पण त्याचा शेवट नाही. आई, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर.
सर्व गुन्हे माफ करणारं न्यायालय कुठलं असेल तर ती आई असते, कारण मुलांना नेहमी पाठीशी घालते ती आई असते. बघा, तुमचे वडील कठोर असतात, वडील तुम्हाला मारतात, ओरडतात म्हणून आवडत नाही, पण आई काय करते, जरा ओरडली की लगेच मायेने जवळ घेते, म्हणून मुलांना आई खूप आवडते. आणि सर्व ग्रंथांमध्ये महात्म्याने आईची महती खूप ठिकाणी लिहिली आहे, पण बाबांची महती क्वचितच ऐकायला मिळते आपल्याला. आई अशी असते, आईसारखे दैवत असता घरी, कशाला जाऊ मी पंढरपुरी. आईच्या हातचा घास म्हणजे अमृताची आस, आईच्या हातचा मार म्हणजे कर्तव्याचे सार. माता आणि माती या दोन गोष्टी आईचं महत्त्व सांगतात. माता म्हणजे आई आणि माती म्हणजे आपली जननी. आपला जन्म आईच्या पोटी होतो आणि शेवट मात्र या मातीत होतो. आईचं प्रेम हे समुद्रासारखं अथांग असतं, त्याची सुरुवात आपण बघतो पण शेवट नाही. आयुष्याच्या तव्यावरती संसाराची पोळी भाजता भाजता आईच्या हाताला किती चटके बसले हे आईनं कधी मोजलंच नाही. नवऱ्यासह लेकरा बाळांचं करता करता, मोठ्यांचे मान राखता राखता कितीदा आई वाकली गेली हे आपण कधी मोजलंच नाही. बाळाला किती झोके दिले, बाळासाठी किती रात्र जागली हे आपण मोजलंच नाही. जरा चुकले की घरच्यांची, बाहेरच्यांची, नातेवाईकांची बोलणी आईनं किती खाल्ली हेही आपण कधी मोजलं नाही. ही अशी ही आई असते. साने गुरुजींची आई, साने गुरुजींच्या आईनं साने गुरुजींवर जसे संस्कार केले तसा श्याम घडला. तुम्ही तुमच्या मुलावर जसे संस्कार करणार तसं तुमचं बाळ घडणार. म्हणून मुलावर संस्कार करत असताना आपलं बाळ कोणत्या गोष्टी वाचतंय किंवा टीव्हीवर कोणता कार्यक्रम बघतंय, मोबाईलवर काय बघतंय हे बघणं आपलं कर्तव्य आहे. कारण आई हा पहिला गुरु असतो. शिक्षक शाळेत शिकवतात, पण आमच्याकडे बाळ किती वेळ असतं आणि तुमच्याकडे ते किती वेळ असतं, तुमच्या सहभागात किती वेळ असतं. मुलं शिव्या शिकतात. आम्ही शाळेत शिव्या शिकवतो का? शिवीचा एक तास असतो का? नाही. पण मुलं हे अनुकरणातून शिकतात. मग आपण मुलांसमोर कोणत्या भाषेत बोलायचं हे आपणच ठरवायचं. बोली बता देती है कि व्यवहार कैसा है, संस्कार बता देते की हे परिवार कैसा है. आपल्या मुलांच्या बोलण्यातून आपलं बाळ कसं आहे, त्याचा व्यवहार कसा आहे तो समजतो आणि त्याच्या संस्कारातून परिवार त्याचा कसा आहे, म्हणजे त्याचं कुटुंब कसं आहे हे समजतं. मग सर्व कुटुंबाला सांभाळणारी एक आईच असते, स्त्री असते, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी असं म्हणतात. आज आपण सावित्रीबाईंचं इथं फोटो पूजन केलं.
कारण आज जगात कुठेही पाहिलं तर सगळ्यात कुठल्याही क्षेत्रात बघितलं तर स्त्री सगळीकडे सर्वोच्च पदावर आहे. मग ही आपली बाळं आहेत, ह्या ज्या मुली आहेत, ही जी मुलं आहेत, यांच्यावर तुम्ही चांगले संस्कार केले तर आज शिरगावच्या शाळेतील मुलंसुद्धा चांगल्या पदावर पोहोचतील. म्हणूनच हा पाद्यपूजनाचा कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. तर ही जी आई आहे हिचे उपकार आपण कधीही फेडू शकत नाही. याच आईला आता आपण महिला वर्ग माहेरी जातो, पण माहेरी गेल्यानंतर आईला कितीदा आपण मिठी मारतो बघा. आईला घरी गेल्यानंतर आपण सासरच्या गोष्टी सांगतो, सासूनं हे केलं, जावेनं ते केलं, असं सगळं सांगत असतो. पण आपल्या आईला कधीही जाऊन मिठी मारत नाही. याच आईसाठी आणि हे पालकवर्ग जे बसलेले आहेत त्या पालकवर्गाला सुद्धा सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही 2 मिनिटं या आईला आपण सगळेजण स्मरण करूयात. सगळ्यांनी हात जोडायचे. सर्व मुलांनी देखील डोळे बंद.
ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। ये तो सच है कि भगवान है, मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान। जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन चला। ओ, कांधे पर बैठ के जिनके का जहां ज्ञान जिनसे मिला, क्या बुरा क्या भला। इतने हैं क्या कहें, ये बताना ना आसान है। धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान।
आपल्या आईला स्मरण केल्यानंतर काही जाणी आलं, कारण आपली आई असतेच अशी की सहज नाव जरी घेतलं तरी आपल्या डोळ्यामध्ये पाणी उभं राहतं. आईचे संस्कार कसे असतात याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे साने गुरुजी. साने गुरुजी जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांची आई त्यांना आंघोळ घालते. आंघोळ घातल्यानंतर साने गुरुजी काय म्हणतात की आई आता काय कर, तू पदर पसर आणि या पदरावरून मी चालत घरी आत येतो. तेव्हा त्यांची आई पदर पसरते आणि श्यामला घरी आत घेते आणि काय म्हणते बघा, श्याम जसं तू तुझ्या पायाला घाण लावू देत नाहीस ना, अगदी तसंच तू तुझ्या मनाला सुद्धा घाण लावू देऊ नकोस. हा एक संस्कार आहे, तो आज आपण आपल्या मुलांमध्ये सुद्धा रुजवला पाहिजे. संसाराचा गाडा चालवत असताना जितकी आई महत्त्वाची तितकेच बाबा देखील महत्त्वाचे असतात. बाबा म्हणजे कष्ट करणारं शरीर, काळजी करणारं मन, स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून मुलांसाठी झटणारं अंतकरण असतं. बाबा स्वतः कष्ट करत असतात, येणारी वादळं सहन करत असतात आणि मुलांसाठी झटत असतात. हा बाप असतो. हा मुलांसाठी एक राजा माणूस असतो, कारण मुलांनी कुठलीही इच्छा व्यक्त केली तर लगेच हजर. हे फक्त आणि फक्त एकच व्यक्ती करू शकते, ते म्हणजे आपले बाबा.
बाबा कसे असतात याचं एक उदाहरण मी तुम्हाला देते, कारण लहान मुलांना बाबा फारसे आवडत नाहीत, कारण ते कठोर असतात, मुलांना ओरडतात, चांगल्या वाईट गोष्टी सांगतात, त्यामुळे बाबा फारसे मुलांना आवडत नाहीत. याचं उदाहरण म्हणजे एक मुलगा असतो आणि एक वडील असतात. ते बाळ रडतंय, त्याला घेऊन जरासं बाहेर ये. कसे असतात, एक वडील असतात आणि त्यांचा एक मुलगा असतो आणि त्या मुलग्याला ते बाबा सतत सांगत असतात, सतत कटकट करत असतात की असंच वागलं पाहिजे, रस्त्याने चालत असताना डाव्या बाजूनेच चाललं पाहिजे, इथे थुंकायचं नाही, तिकडे थुंकायचं नाही, आपली कपडे वगैरे व्यवस्थित पाहिजे, घरी आल्यानंतर विनाकारण लाईट चालू असतील तर त्या लाईट्स बंद केल्या पाहिजेत, फॅन चालू असतील तर ते फॅन बंद केले पाहिजेत. हे सगळं त्याला सांगत असतात. पण त्याला फारसं ते आवडत नसतं, कारण बाबा किती कटकट करतात असं त्याला वाटत असतं. पण ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात, तो एक संस्कार असतो, तो आपल्या आईवडिलांकडून आपल्याला मिळत असतो. मग या मुलाला ते समजत नसतं की बाबा हे काय सांगतायत सारखं सारखं, पण त्याची सवय त्या मुलाला होते. आणि जेव्हा तो मोठा होतो आणि इंटरव्ह्यूला जातो तेव्हा तो आईला घरी सांगतो की बरं झालं आता मी इंटरव्ह्यूला चाललोय आणि या इंटरव्ह्यूमध्ये मी जर पास झालो तर मी बाबांच्या कटकटीतून मुक्त होईल, मला सारखे ते त्रास देत असतात. तर त्याची आई त्याला समजावते आणि पाठवते. तो इंटरव्ह्यूला गेल्यानंतर एक 10-15 मुलं बसलेली असतात. मग 10-15 मुलांच्या रांगेत तो पण